छत्रपती संभाजीनगरमध्ये एक जुलै मध्यरात्री तीन चोरांनी मिळून हनुमान नगरमध्ये मोठी चोरी केली. मंडप व्यावसायिकाचे घर फोडून तब्बल एकोणऐंशी तोळ्यांचे सोन्याचे दागिने व अकरा लाख आठ हजार रोख रक्कम असा एकूण सदुसष्ट लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. हनुमान नगरच्या गल्ली क्रमांक दोन मध्ये मंडप व्यावसायिक अमित मनोहर शिंदे हे त्यांचा लहान भाऊ, आई, पत्नीसह दुसऱ्या मजल्यावर राहतात. बावीस जूनला ते सहकुटुंब दोन धामच्या यात्रेला गेले होते. हनुमाननगर चौकात मुख्य रस्त्यालगत घर असल्याने खालच्या मजल्यावर त्यांचे दुकान देखील आहे. शासकीय सेवेत असलेली त्यांची बहीण शनिवार व रविवार सुट्टी असल्याने शहरात येते. त्यांनी घराची चावी अमित यांच्या मित्राकडे ठेवली होती. तीस जूनला बहीण नागपूरला गेली. दोन जुलैला भाडेकरू झाडांना पाणी टाकण्यासाठी गेले असता मुख्य दरवाजा उघडा दिसला. त्यांनी अमित शिंदे यांना कळवले. अमित यांनी काका अशोक शिंदे यांना सांगितल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली असता घटना उघड झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी मध्यरात्री सव्वाच्या सुमारास दुचाकीवर तिघे जण आले. एक जण दुचाकीजवळ खालीच थांबला. शिंदे यांच्या शेजारच्या घरासमोर पत्र्याचे शेड आहे. त्या शेडवरून दोघांनी पहिल्या मजल्यावर उडी मारून प्रवेश केला. अगदी सहज कडी कोयंडा तोडून मुख्य घरात प्रवेश केला व तब्बल एकोणऐंशी तोळ्याचे सोन्याच्या दागिन्यांसह अकरा लाख आठ हजार रुपये लंपास केले. पोलीस चोरांचा शोध घेत आहे.